नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. उद्यासाठी नाही, उद्या सुट्टी, आपण परवासाठी बघणार आहोत. ठीक आहे. मार्केट त्याच रेंजमध्ये जवळपास आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळालेलं आहे. मी म्हटलं होतं त्यामुळे ह्या दोन रेंजेस काढल्या होत्या. तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टीचा जर विषय काढला असेल तर दोन्ही कालच्या अनालिसिसप्रमाणे बघितलं असेल, जवळपास काय एक हॉल्ट जो आहे हा आपल्याला बघायला मिळते. थोडाफार मार्केट टाइमपास, जो आपण टाइमपास म्हणू शकतो किंवा टाईम स्पेंडिंग मार्केट बघायला मिळते एक मोठ्या मूव्हनंतर, हे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. आता सध्याचं मार्केटचं वातावरण कसं आहे हे तुम्हाला मित्रांनो मी थोडंफार एक क्लू देऊन ठेवतो, जेणेकरून तुम्हाला समजेल सध्या ग्लोबल लेवल आणि काय चाललं आहे. तुम्हाला माहिती आहे, एक मोठा देश आहे, आणि त्याचं जगावरती अधिपत्य आहे, तो म्हणजे कोणता? हा, बरोबर. आता हा जो देश आहे, आता ह्याच्यामध्ये इलेक्शन झाले, ठीक आहे. आता आणि आत्ता जी करंटमध्ये जी गव्हर्मेंट आहे, बरोबर, ती गव्हर्मेंट आणि आता जी नवीन येणार आहे, जो ऑलरेडी जिंकलेला आहे, कोण जिंकलेला आहे, तो म्हणजे आपला ट्रम्प तात्या. ट्रम्प जिंकलेला आहे, ठीक आहे. आणि तो 20 जानेवारीपासून सत्ता सांभाळणार आहे. पण पहिला जो ट्रम्पची जी एकदा येऊन गेलेला आहे, ट्रम्प म्हणजे याच्या आधीसुद्धा आपण म्हणू शकतो त्याची गव्हर्नमेंट होतीच ह्या देशावरती, परंतु त्याच्यानंतर जो त्याच्यामध्ये आणि आत्तामध्ये फरक काय आहे, आत्तामध्ये त्याच्यामध्ये फरक असा आहे की त्यांनी सगळं सांगितलेलं आहे की मला हे जे वॉर्स आहेत हे मला थांबवायचे आहेत, मला कुठेही यायचं नाही, मला फक्त आमच्या इकॉनॉमीवरती फोकस करायचं, म्हणजे स्वतःच्या देशाच्या, ठीक आहे. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत, असं जर असेल तर मग काय होणार आहे, हा जो देश आहे याच्या खूप साऱ्या मोठ्या कंपन्या आहेत, काय करतात, मोठे मोठे वेपन्स एक्सपोर्ट करतात आणि वेपन्स कधी वापरले जातात जेव्हा वॉर्स चालू असतील, ठीक आहे. थोडक्यात काय ते समजून जा मला नक्की काय सांगायचं आहे. मग खूप साऱ्या गोष्टी त्याच्या ज्या आहेत हे हार्ड आणि हार्ड स्टेप्स असणार आहेत. त्यामुळे जे आता करंटची सत्ता आहे ते काय करण्याचा प्रयत्न करतायत, ते हे करण्याचा प्रयत्न करतायत की जास्तीत जास्त कसा खोडा किंवा अडथळा त्याच्या पायामध्ये आणून ठेवण्यात येईल, जेणेकरून त्याला व्यवस्थित चालताच येणार आणि चालता चालता त्याचे 4 वर्ष कधी निघून जातील आणि परत कधी इलेक्शन लागेल, ह्याचा विचार ते चालले करतायत. हे लक्षात घ्या. करंट ॲडमिनिस्ट्रेशन आणि करंट गव्हर्नमेंट आहे ती, ही लक्षात घ्या. त्याचबरोबर आता तुम्ही बघितलं सिरियाचा तख्तापलट झाला, बांगलादेशमध्ये कू झाला, ठीक आहे. अजून खूप सारे ग्लोबल इव्हेंट्स चालले आहेत, भारतामध्ये त्या सगळ्या गोष्टी चालल्या, आपल्या देशामध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल काही राज्य जे आहे त्याच्यामध्ये हे सगळं जळणं वगैरे चाललं, हे सगळं त्या मोठ्या देशाचंच काम आहे, कारण त्यांना इन्स्टेबिलिटीज ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. त्यांना इन्स्टेबिलिटीज करायची आहे, हे लक्षात घ्या. आणि जर जेवढी इन्स्टेबिलिटी त्याला, म्हणजे थोडक्यात काय, तो ट्रम्प काय बोलला होता की मी आल्यावरती मला सगळं व्यवस्थित करता येईल, म्हणजे थोडक्यात काय की मला माझ्या देशावरती कॉन्सन्ट्रेट करायचं, दुनिया काय करते मला देशाची काही लेणं देणं नाही, हे त्याचं पहिलं वाक्य आहे. आणि हे त्यांना नको आहे. त्यांना ते व्यवस्थित जाणलं तर परत मग थोडक्यात काय त्यांचीच पार्टी येणार. थोडक्यात सांगण्याचा विषय असा आहे की तो इकडे तिकडे जास्त हालचाल करण्यापेक्षा आम्ही त्याच्या पायामध्ये एवढं अडथळा आणून ठेवतो की जेणेकरून तो पुढे चाललाच नाही पाहिजे, हा त्यांचा सध्या विषय आहे. आणि त्याच्यामुळे हे इंटरनॅशनल खूप सारे इव्हेंट्स बॅक टू बॅक होताना आपल्याला बघायला मिळतात, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या.
ओके, आणि त्याचा परिणाम आपल्या मार्केटवरती होतोय खरं सांगायचं असेल तर. ठीक आहे, आता त्यामुळे लक्षात घ्या उद्या सुट्टी आहे. ठीक आहे, सुट्टी असल्यावरती सुट्टीचा दिवस सध्या आपण म्हणू शकतो थोडाफार भीतीदायक असू शकतो, काही होऊ शकतं, हे लक्षात घ्या. सध्या एक सिरियावरती विषय होईल कोणालाच माहीत नव्हतं, पण अचानक सिरियामध्ये तो विषय झाला. जो सध्याचे जसं पुरा सिरिया जो आहे रिबेल्सनी बरं टेक ओव्हर केलेला आहे. ठीक आहे, आता पाकिस्तान शांत आहे, पण डेफिनेटली ते पाकिस्तानला पुश करू शकतात, बाबा हा आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुम्ही परत भारतावरती अटॅक करा. थोडक्यात सांगायचा विषय कसा आहे की हे काही करू शकतात इन्स्टॅबिलिटीसाठी, हे लक्षात घ्या, जेणेकरून अडथळा निर्माण ठेवायचा, जेणेकरून तो नवीन सत्ताधार येईल त्याला ते हेच करता येत आलं नाही पाहिजे, त्याला सॉर्ट आउट करता आलं नाही. ओके, आता मार्केटचा विचार केला तर ह्या दृष्टिकोनातून 20 जानेवारीनंतर मार्केट चालेल आणि 20 जानेवारीनंतर सुद्धा एक मोठा विषय असा येईल की तो जो नवीन सत्ताधारी येईल, जो म्हणजे आपला ट्रम्प तात्या, तो नवीन जे जे निर्णय घेईल त्या निर्णयानुसार सुद्धा मार्केट रिॲक्ट करणार आहे. त्यामुळे आपण जर स्विंग ट्रेडर असाल आणि त्यातलं जर तुम्हाला आता जवळपास काय बघायला मिळालं सर्वांना, तुम्हाला सर्वांना बघायला मिळते म्हणजे मंथली एक्सपायरी झाली आणि ही आवरली टाईम फ्रेमवरती one of the best trading zone आहे. आणि पहिला वीकली होती ती काढले, त्यामुळे मंथलीवरती जा एक्सपायरी असल्यामुळे तुम्हाला आवरलीवरती मस्तपैकी स्विंग ट्रेडसुद्धा करता येणार आहेत, जे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे तुम्ही कशामध्ये घालत होता फ्युचर्समध्ये, ते तर थोडक्यात तुम्ही पैशात तुम्ही कशामध्ये करू शकता, ते थोडक्या पैशात ते तुम्ही करू शकता तुमच्या आता ऑप्शन्समध्ये सुद्धा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता जर ओव्हरऑल ॲनालिसिसचा विषय म्हटला तर आपण ॲनालिसिसचा विषय काय करू शकतो, लक्षात घ्या. मार्केट सेम सरळ लेवलला आहे, रेंजेस आपल्या ह्याच आहेत. सोमवारी काय सॉरी आपण एक दिवसानंतर म्हणजे जवळपास आपण गुरुवारी काय एक्सपेक्ट करू शकतो, मार्केट एक तर गॅपअप झाला तर 23,900च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड करताच तुम्ही बाय करा 24,000 24,50 लेवल, म्हणजे जवळपास काय आरामात तेच लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात मार्केट परत कॉन्कर करताना, हे लक्षात. कारण ब्रेकआउटचीच अपेक्षा एक तर वरून एक तर खाली, आणि खाली सेलिंगला जरी आलं सुरुवातीला साईडवेज ओपन होऊन ह्या लेवलच्या आसपास प्रॉफिट बुक करा, कारण ही रेंज एक चांगली सपोर्ट रेंज आहे, इथून जरा बाउन्स बॅक होला होता, हे लक्षात घ्या. इथे प्रॉफिट बुक करा. प्रॉफिट बुक केल्यानंतर जर परत एंट्री होत असेल तर डेफिनेटली जर ट्रेंड कंटिन्यू होत असेल तर परत 23,500च्या खाली तुम्ही त्याच्यानंतर पुट बाय करून परत एंटर करण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. त्याचबरोबर आपण थेट जाऊया आपल्या कुठे, थेट जा आपण निफ्टी बँककडे. बँक निफ्टीचा विचार करतात, लक्षात घ्या बँक निफ्टी जी आहे ही जवळपास आपल्याला सेम लेवलला बघायला मिळते. जवळ म्हणजे जसं निफ्टीचा विषय होता सेम तसं तसं आपल्याला बँक निफ्टीचा विषय बघायला मिळतोय. सेम स्टेडी मुवमेंटला बँक निफ्टी आहे. ठीक आहे, सो आता काय एक्सपेक्ट करू शकतो, बँक निफ्टी बाईंगची रेंज आपली थेट असणार आहे, ती म्हणजे ह्या रेंजच्या वरती जी लेवल आपण कालच काढली होती 51,400च्या वरती 51,500च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जरी गॅप अप झाला तरी ह्या लेवलच्या वरती होल्ड करू द्यात, किंवा साईडवेज ओपन जात असेल तर चांगली मुवमेंट तुम्हाला 100 पॉईंट तरी 51,600पर्यंत बघायला मिळू शकते. 51,600 लेवल जर तुटते तर तुम्हाला मग 51,800 किंवा आपण म्हणू शकतो 52,000पर्यंत हे दोन टार्गेट्स वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. प्लस या दोन मोठ्या रिजेक्शन झोनसुद्धा आहेत वरच्या दिशेने, यासुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याचबरोबर ह्याच्या खाली येत असेल तर लक्षात घ्या छोटासा गॅप आहे, जर भरायचं म्हणत असेल तर 51,100च्या खाली होल्ड करता सेल करा. ठीक आहे, टार्गेट थेट मी 50,900चा घ्या आणि त्याच्या खाली 50,800, पण लक्षात घ्या 50,800 आणि 50,600 आणि त्याचबरोबर आता आपण म्हणू शकतो 51,000 हे तीन मोठ्या चांगल्या खालच्या दिशेने काय एक सपोर्ट झोन्स आहेत. S1 S2 S3 तुम्ही काढू शकता. थोडक्यात काय, ज्या दिशेने ब्रेकआउट आहे त्या दिशेने चांगली मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते मित्रांनो, हे लक्षात असू द्या. कधी? गुरुवारी. समजलंय का सांगा. आणि थोडक्यात आज काही गोष्टी वेगळ्या सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात जे दुनियात होतं आहे जिओ पॉलिटिक्सचा कसा थोडाफार विषय होतोय या आधीमध्ये आपण घेत जाऊ, परंतु तुमच्या सर्वांचा मला सपोर्टची गरज आहे. सबस्क्रायबर्स कमी आहेत मित्रांनो, सर्वात जास्त सबस्क्रायबर्स आपले कमी आहेत, खूप खाली चॅनल आहे आपलं, थोडाफार वाढवा सबस्क्रायबर, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथे काही पैसे लागत नाही, सगळं फ्री ऑफ कॉस्ट नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ठीक आहे, इथं तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.